छत्रपती Shivaji Maharaj यांची जयंती उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला आहे, तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने ऑनलाईन व ऑफलाईन उत्सव परवाना तात्काळ सुरू करावा अशा मागणीचे निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना देण्यात आले. यावेळी पोलीस आयुक्तांनी येत्या दहा तारखेला पोलीस आयुक्त कार्यालयात बैठकीचे आयोजन केले आहे. चार दिवसात पोलीस स्टेशन वाईज बैठका होणार असून उत्सव परवान्याबाबत कोणतीच अडचण मंडळाला येणार नाही असे यावेळी सांगितले. संपूर्ण महाराष्ट्रात एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. सोलापूर शहरातील विविध मंडळांच्या वतीने शिवजन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. हा शिवजन्म सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातून नागरिक सोलापूरमध्ये येतात. चौदा ते एकोणीस या कालावधीत विविध मंडळांच्या भव्य मिरवणुका निघतात. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने शांतता कमिटीची बैठक लवकरच आयोजित करण्यात यावी, तसेच ऑनलाईन व ऑफलाईन परवानगी प्रक्रिया सुरू करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, उपाध्यक्ष फिरोज सय्यद, जिल्हा सचिव बबन डिंगणे, मल्लिकार्जुन शेगार, दिनेश वरपे, सचिन जाधव आदी उपस्थित होते.
आज संभाजी ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्यातर्फे पोलीस आयुक्त साहेब सोलापूर यांना शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला अवघ्या काही दिवसावरच येऊन ठेपलेले आहे, तरी सर्व मंडळांना ऑनलाईन आणि ऑफलाईन परवाने लवकरात लवकर चालू करावेत आणि त्याचे मार्गदर्शक सूचना पोलीस स्टेशनला देण्याचं देण्यात याव्यात, हे निवेदन आम्ही माननीय आयुक्त साहेबांना आज दिलेलं आहे. त्याचबरोबर आयुक्त साहेबांनी तशा आम्हाला सांग निवेदनाच्या ह्याच्याने सांगितले की येत्या दहा तारखेला शांतता कमिटीची बैठक आणि त्याचबरोबर संबंधित पोलीस स्टेशनला तिथली तिथली शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्याचं त्यांनी सूचना संबंधित पोलीस स्टेशनला दिलेल्या आहेत आणि लवकरात लवकर परवाने चालू करण्याचंही आश्वासन माननीय आयुक्त साहेबांनी आम्हाला आज दिलेलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.